तेरा जून दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा प्रकृती पुरुष विवेक योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक सातशे एक्क्याऐंशी पासून पुढे. परी असो हे ऐक अज्ञान चिन्हे अनेक, जेणे तुझ सम्यक जाणवे ते, तरी जयाची प्रीतीपुरी गुंतली देखसी घरी, नवगंध केसरी भ्रमरी जैसी. साकरेची या राशी बैसली नुठे माशी, तैसेनी श्रीचित्त आवेशी जयाचे मन. ठेला बेडूक कुंडी मशक गुंतला शेंबुडी, जैसा ढोरू स्वबुडबुडी रुतला पंकी, तैसे घरी होऊन निघणे नाही जीवे मने प्राणे, जया साप होऊनी असणे भाटीतिये. प्रियोत्तमाच्या कंठी प्रमदा घे आटी, तैसी जीवेसी कोपटी धरुनी ठाके. मधुर सोद्देशे मधुकर रुचे तैसे, ग्रह संगोपन तैसे करी जोगा. म्हातारपणी आले का अनिक एक विपायले, तयाचे का जे तुले माता पितरा, ते तुलोनी पाडे पारता, घरी जया प्रेम असता, आणि श्री वाचून सर्वता जाणे ना जो. तैसा श्री देही जो जीवे पडोनिया सर्व भावे, कोण मी काय करावे काही नेने. महापुरुषांचे चित्त जालिया वस्तुगत, ठाके व्यवहार जात जयापरी, हानी लाजन देखे परापवादो नायिके. जयाची इंद्रिये एकमुखे स्त्रिया केली, चित्त आराधी स्त्रियेचे आणि तियेचे निछंदे नाचे. माकड गारुडियाचे जैसे होय, आपण पेही शिनवी इष्टमित्र दुखवी, मग कवडाची वाढवी लोभी जैसा, तैसा दान पुण्य खाची गोत्र कुटुंबा वंची. परी गारी भरी स्त्रियेची उनी होणे दी, पूजिती दैवते जोगावी गुरुती बोले झकवी, माय बापा दावी निदार्पण स्त्रियेच्या तरी विखी. भोग संपत्ती अनेकी आणि वस्तू निकी जे जे देखे, प्रेमाथेनी भक्ते जैसेनी भजिजे कुळदैवते, तैसा एकाग्र चित्ते स्त्री जो उपासी. साच आणि चोख ते स्त्रियेसीचे अशेक, एरा विषय जोगावणूक जेही नाही. ये ते हन कोणी देखेल येसी वेखासे जाईल, तरी युगची बुडेल ऐसे जया. नायंट्या भेन न मोडिजे नागांची आन, तैसी पाळी उनखून स्त्रियेची जो. किंबहुना धनंजया स्त्रीची सर्वस्व जया, आणि तियेचिया जालिया लागी प्रेम.
आणि कही जे समस्त तियेचे संपत्ती जात, ते जीवाहुनी आप्त मानिजो का. तो अज्ञानासी मूळ, अज्ञाना त्याचे निबळ, हे असो केवळ तो तेची रूप. आणि मातलिया सागरी मोकललिया तरी, लाटांचिया एरझारी आंदोळे जेवी, तेवी प्रिय वस्तू पावे आणि सुखे जो उंचावे, तैसाची अप्रियासवे तळवटू घे. ऐसे निजयाचे चित्ती वैषम्य साम्याची वाखती, वाहे तो महामती अज्ञानगा. आणि माझ्या ठाई भक्ती फळा लागी जया आरती, धनोद्देशे विरक्ती नटने जेवी. नातरिकांताच्या मानसी रिगोनी स्वैरिणी जैसी, रहाटे जारेसी जावया लागी, तैसी माते किरीटी भजती गा पावटी, करोनी जो दिठी विशोसुये. आणि भजन लिया सेवे तो विशो जरी पावे, तरी सांडी म्हणे आघवे टवाळ हे. पण हे असो, श्रीकृष्ण अर्जुनास पुढे सांगतात, आणखी काही लक्षणे एक ज्यामुळे तुला ते नीट कळेल. ताज्या फुललेल्या कमलातील सुगंधित केसरावर भ्रमरी जशी लुब्ध असते, तसे ज्याचे चित्र नित्य घरादारात गुंतलेले असते. साखरेच्या ढिगावरून जशी माशी कधी हलत नाही, तसे त्याचे चित्त नित्य स्त्रीवर जडलेले असते. बेडूक जसा कुंडात अडकून पडावा, माशी शेंबडात गुंतावी किंवा सर्व अंग बुडेल अशा चिखलात ढोर रोतावे, त्याप्रमाणे जीव जायची वेळ आली तरी घरावरील माया कमी होत नाही, इतका की मरणानंतरही सर्परूपाने वास करीत राहील. एखाद्या तरुणीने आपल्या प्रिय पतीच्या कंठात जशी प्रेमाने घट्ट मिठी मारावी, त्याप्रमाणे सर्व भावे ज्याचे मन घरच धरून बसलेले असते. गोड रसाच्या मधाच्या रक्षणासाठी मधमाशा जशा वाटेल तो त्रास सोसतात, त्याप्रमाणे घराच्या रक्षणासाठी सदैव जो सिद्ध असतो, म्हातारपणी झालेले आणि तेही एकुलते एक अशा स्थितीत आईबापांना त्या मुलाचा जितका ओढा असतो, त्याप्रमाणे घरावरच ज्याचे सतत लक्ष असते व स्त्री वाचून त्याला दुसरा विषय सुचत नाही, असा जो स्त्री लंपट होऊन तिच्याभोवती सर्व भावे करून असतो व मी कोण, मला काय करणे योग्य वगैरे काही जाणत नाही. ज्ञानी लोकांचे चित्त ब्रह्मस्वरूपी स्थिर झाल्यावर जसा त्यांचा सर्व व्यवहार थांबतो, त्याप्रमाणे लाभहानी, लाज लज्जा, निंदा वगैरे काही लक्ष न देता ज्यांच्या सर्व इंद्रियांचा एक स्त्री हाच विषय होऊन बसला आहे, गारुड्याचे माकड जसे त्याच्या आज्ञेत असते, त्याप्रमाणे स्त्रीला सर्व काळ संतुष्ट ठेवून तिच्या मर्जीप्रमाणे ज्याचे सर्व वर्तन सुरू असते, स्वतः कष्ट सोसतो, इष्टमित्रांची मने दुखवतो, पण कृपण मनुष्य आपल्या संपत्तीत मात्र भर घालतो, त्याप्रमाणे दानधर्मात काटकसर करतो, नातलग व कुटुंबियांना फसवतो, पण पत्नीच्या ज्या ज्या मागण्या असतील त्या त्या पुरवून तिला काही उणे पडू देत नाही.
घरातील देवतार्चन कसे तरी सांभाळतो, गुरूंना थापा मारून फसवितो आणि आईबापांपुढे सदा पैशाचे रडगाणे करतो. पण पत्नीच्या खर्चाला लागेल तर वाटेल तेवढे द्रव्य आहे व तिच्या ज्या निवडक उपभोगाच्या वस्तू लागतील त्या आणून देतो. प्रेमळ भक्त आपल्या कुलदैवतांचे जसे अत्यंत आदराने भजन करतो त्याप्रमाणे एकनिष्ठेने तो पत्नीची उपासना करतो. जे काही उत्तम व निवडक असेल ते सर्व पत्नीलाच मिळावायचे व इतर लोकांना जेमतेम निर्वाहापुरते आहे नाही अशी स्थिती असते. हिच्याकडे ढुंकून पाहिल किंवा तिच्या मर्जीविरुद्ध कोणी जाईल तर ज्याला युगाचा अंत होण्याच्या वेळेसारखे दुःख होते. नायट्याच्या भीतीने जसे नागाचे नवस मोडत नाहीत त्याप्रमाणे पत्नीचा प्रत्येक शब्द जो पुरा करतो. किंबहुना अर्जुना, स्त्री हेच ज्याचे सर्वस्व होय व तिला होणाऱ्या संततीवर ज्याचे प्रेम असते, तिचे जे कोणी नातलग असतील ते त्याला प्राणापेक्षाही प्रिय असे आप्तजन वाटतात. जो अज्ञानाचे मूळ समजावा त्याच्यामुळे जे पोचते फार कशाला तोच ते अज्ञान समजावा. आणि खवळलेल्या समुद्रात नुसती मोकळी नाव लोटली तर ती लाटांच्या तडाख्यात हेलकावे खाते. त्याप्रमाणे आवडीची गोष्ट मिळाली की आनंदाच्या शिखरावर जावे व अनिष्ट गोष्टींनी अगदी तळा तळात आदळावे. याप्रमाणे ज्याच्या चित्तात वस्तूच्या लाभालाभाने विषमता उत्पन्न होते, अर्जुना तो अज्ञानी आहे असे समज. आणि अधिक पैसा मिळावा मिळावा म्हणून जसा एखादा बाहेरून विरक्तीचे सोंग घेतो तसा तो माझी भक्ती करताना जेव्हा दिसतो त्याच्या मनात फलाची आशा असतेच. किंवा स्वैराचारी स्त्री आपले जारक्रम सिद्धीस जावे म्हणून जशी पतीच्या पुढे पुढे करून त्याला संशय येऊ नये असे त्याचे मन आपल्या मुठीत ठेवते, त्याप्रमाणे अर्जुना माझी भक्ती करीत आहे असे दाखवितो, पण ज्याचे खरे प्रेम विषयांवरच असते आणि भक्ती पूर्ण होताच जर तो विषय मिळाला नाही तर लगेच म्हणतो हे काही करू नये, सर्व लबाडीचा धंदा आहे, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.